पालम तालुक्यातील श्रीक्षेत्र पेंडू येथील अवतार पुरुष श्री संत योगीराज निवृत्तीनाथ महाराज संस्थान येथे योगीराज निवृत्तीनाथ महाराज जयंतीनिमित्त यात्रा, भगवत कथा, ज्ञानेश्वरी पारायण, भजन, कीर्तन, धार्मिक कार्यक्रम व विविध स्पर्धात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सांप्रदायिक व शास्त्रशुद्ध पद्धतीने भाविक भक्तास मार्गदर्शन करून ज्ञानात्मक व भावात्मक कीर्तनकार हभप श्री केशव महाराज पालमकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता झाली.
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम् अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनोजवनकृशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानरनामदेशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. नमो योगिराजा.
भागवताचार्य हभप श्री केशव महाराज पालमकर यांच्या सुश्राव्य वाणीतून भागवत कथा ऐकण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी येऊन भागवत कथेचा लाभ घेतला. भागवत कथेच्या सांगता प्रसंगी श्रीकृष्ण व सुदामा भेट व उद्धार कथा सांगितली. भागवत ग्रंथाची पूजा करून सामूहिक आरती घेतली.
आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.